आजकाल आपण मध्यम वयात, थोडंसं तरुण वयातच म्हणूया की पंचवीशी तिशीपासून डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर हे तिशी चाळीशीत आजकाल प्राधान्याने दिसायला लागलेले आहे. हे दिसण्याची कारणं अर्थातच आपली लाईफस्टाईल आहे, अपुरी झोप आहे, योग्य खाणं न खाणं आहे, तर त्याचा आणि योग्य प्रकारची शरीराला मनाला विश्रांती न मिळणं, धावपळ हे पण आहे, आणि अर्थात ताणतणाव हे तर आहेच आहे. पण ह्यामध्ये आपण निदान आहार कसा ठेवू शकतो की जो यातल्या काही गोष्टींचा निश्चित चांगला विचार करू शकतो. एखादं उदाहरण साधं घ्यायचं झालं तर आज आपण ताकाचा वापर हा जेवणानंतर हा जेवण पचण्यासाठी करू शकतो. ताकामध्ये जेव्हा ताकाचंही रासायनिक संघटन सगळं नीट बघितलं जातं तर त्याच्यामध्ये प्रोबायोटिक्सचं प्रमाण खूप सापडतं. म्हणजेच आपल्या जठरातले जे एक प्रकारचे विषाणू आहेत की जे ते असण्याने आपली पचनशक्ती चांगली राहते, तर ते वाढवण्यासाठी रोज ताजं ताक हे एक ग्लास जरी प्यायलं सकाळ संध्याकाळ तरी सुद्धा त्याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो, जास्त करून दुपारी घेतलेल्या ताक. संध्याकाळी परत ज्यांना कफ होऊ शकतो त्यांनी संध्याकाळी दही ताक खाऊ नये, सूर्यास्तानंतर कुठलेही कफकर पदार्थ खाऊ नये असं आयुर्वेद सांगतो. पण दुपारच्या वेळेला हे निश्चित आपण एक ग्लासभर ताक हे घेऊ शकतो, किंवा जर आपल्याला भात खायचा असेल तर आपण तो दही भात असं खाऊ शकतो. यांनी आपल्याला पोट भरण्याला पण मदत होते. कार्बोहायड्रेट्स काही प्रमाणात शरीरात जाणं हेही गरज आहे. पूर्ण एका विशिष्ट प्रकारचं डाएट हे आपल्याला उपयोगी नाही पडत. मध्यम वयामध्ये आपल्याला थोडंसं शरीराची सर्व ताकद टिकवून ठेवणारं पण खाणं असलं पाहिजे, आणि त्याचबरोबर आपल्याला वृद्धापकाळासाठी उपयोगी पडेल असं स्टोरेज पण त्याच्यातून आपल्याला करता आलं पाहिजे. आपल्या शरीरातलं सत्व अंश हे टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला तरुण आणि मध्यम वयात खाण्यामध्ये त्यावेळेला आपण जर योग्य प्रकारे स्निग्ध आहार हा जर घेतला तर त्याचा उपयोग होतो. जे शाकाहारी आहेत ते शाकाहारातले असे पदार्थ घेऊ शकतात.